श्री स्वामी समर्थ. आज आपण आषाढी एकादशी स्पेशल रेसिपी बघणार आहोत. आजपर्यंत तुम्ही बऱ्याच प्रकारच्या शिरा किंवा मग हलवा खाल्लेला असाल, जसं की मुगडाळीचा हलवा, जो प्रसादाचा शिरा असतो तो शिरा, किंवा मग उपवासासाठी बटाट्याचा किंवा मग रताळ्याचा शिरा. पण आजपर्यंत हा कधी हलवा खाल्लेला आहात का किंवा मग शिरा खाल्लेला आहात का? एकदम जशी प्रसादाच्या शिऱ्याची चव असते तशीच ह्यासुद्धा शिऱ्याला लागते. हा आहे शिरा भगरचा किंवा मग जो आपण वरीचे तांदूळ उपवासासाठी वापरतो त्याचाच आहे. एकदम भन्नाट अशी चव येते आणि अजिबातही तुम्हाला वाटणार नाही की हा रव्याचा शिरा नाही आहे. एकदम मस्त अशी प्रसादासारख्या शिऱ्याची याला चव येते आणि एकदम मऊ लुसलुशीत आणि दाणेदारसुद्धा अगदी 10 मिनिटांमध्ये बनतो, तेही कमीत कमी साहित्यांमध्ये. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण बनवणार आहोत भगरचा शिरा किंवा मग जे वरी तांदूळ आपण उपवासासाठी खातो त्याचा शिरा. त्यासाठी मी इथं घेतलेले आहे अर्धी वाटी भगर, त्याच वाटीने इथे अर्धी वाटी एवढी साखर घेतलेली आहे, तूप, थोडेसे ड्रायफ्रूट आणि वेलची पावडर. ड्रायफ्रूट ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसतील टाकायचे तर याऐवजी तुम्ही शेंगदाणे वापरले तरीसुद्धा जमू शकतात. आणि कमीत कमी तुपामध्ये हा आपण शिरा बनवणार आहोत. चला शिरा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी अगोदरच गॅसवरती कढई गरम करत ठेवलेली, त्यामध्ये आता मी 2 चमचे एवढं तूप टाकलेलं आहे. आज आपण जो शिरा बनवणार आहोत तो कमीत कमी तुपामध्ये बनवणार आहोत किंवा मग कमीत कमी साहित्यांमध्ये बनवणार आहोत आणि चव आहे ती एकदम मस्त, जशी प्रसादाचा शिरा बनवतो जसं सर्व साहित्य सेम घेऊन त्याच पद्धतीने किंवा मग त्याच प्रकारे ही चव आहे ती एकदम भारी लागते. आता जे आपण तूप टाकलेलं त्यामध्ये जी भगर घेतलेली अर्धी वाटी ती स्वच्छ अशी 2-3 पाण्यातून अगोदर धुवून घ्यायची. त्यानंतर त्या तुपामध्ये टाकून 1-1.5 मिनिटासाठी त्याला लो फ्लेमवरती परतून घ्यायची आहे. त्यानंतर ती भगर आहे ती कढईच्या एका साईडला करायची आणि त्यामध्येच पुन्हा आपल्याला 2 चमचे एवढं तूप टाकायचे आहेत आणि त्यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहेत ते टाकून घ्यायचं आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे ड्रायफ्रूट आहेत ते ऑप्शनल आहेत, त्याऐवजी तुम्ही शेंगदाणे त्या तुपामध्ये भाजून घेतलेत तरीसुद्धा जमू शकतात. ड्रायफ्रूट भाजून झाले की भगर आणि ड्रायफ्रूट आहे त्याला एकत्र करायचं आणि थोडंसं अजून 1-1.5 मिनिटासाठी लो फ्लेमवरतीच आपल्याला हे भगर आणि ड्रायफ्रूट आहेत ते भाजून घ्यायचे आहेत किंवा मग त्या तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. चला इथे भगर आहे आणि ड्रायफ्रूट आहे ते मस्त असे भाजून झालेले आहेत किंवा मग परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण टाकणार आहोत दूध. आता जे वाटीने आपण भगर घेतलेले आहे त्याच वाटीने मी अगोदर अर्धी वाटी दूध टाकलेलं आहे, त्यानंतर एकदा परतून घेतलेला आहे किंवा मग ढवळून घेतलेला आहे, त्यानंतर पुन्हा अर्धी वाटी टाकलेली आहे. असं करून मी 1 वाटी एवढं इथे दूध टाकलेलं आहे. आता हे जे दूध घेतलेलं आहे ते चांगलं असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही दुधाऐवजी पाणी वापरलं तरीसुद्धा जमू शकते.
त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे साधारण 1-1.5 मिनिटासाठी. लो फ्लेमच ठेवायचा आहे, हाय किंवा मग मीडियम फ्लेम करायचा नाही आहे, नाहीतर ही भगर आहे ती चिटकून जाईल किंवा मग करपून जाईल कढईमध्ये. त्यानंतर आपल्याला 1-1.5 मिनिटानंतर झाकण काढून बघायचं आहे ही भगर आहे ती शिजलेली आहे की. भगर जर शिजलेली असेल तर त्यामध्ये आपण जी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे ती टाकायची आहे, थोडीशी वेलची टाकायची आहे आणि यालासुद्धा परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता जर भगर शिजलेली नसेल तर यामध्ये थोडंसं अजून 2 चमचे एवढं दूध टाकायचं आणि पुन्हा एकदा वाफ काढून घ्यायची आहे. त्यानंतरच आपल्याला यामध्ये साखर आहे ती टाकून घ्यायची आहे. प्रसादाचा शिरा बनवा किंवा मग घरामध्ये खाण्यासाठी शिरा बनवा, अशा पद्धतीने जर तुम्ही साखर टाकलीत तर साखरेचा गोडवा आहे तो शिऱ्यामध्ये व्यवस्थित शेवटपर्यंत तसाच्या तसा टिकून राहतो आणि व्यवस्थितसुद्धा गोडवा येतो. परफेक्ट प्रमाणामध्ये ही साखर आहे. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर अजून थोडीशी साखर आहे ती यामध्ये ॲड करू शकते. आता साखर आणि वेलची पूड टाकल्याच्या नंतर मी एकदा मिक्स करून घेतलेलं होतं, परतून घेतलेलं. इथे मला थोड्याशा दुधाची आवश्यकता वाटत होती म्हणून मी इथे 2 चमचे एवढं दूध ॲड केलेलं आहे आणि पुन्हा एकदा परतून घेऊन याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. मस्त अशी ही भगर आहे ती शिजू द्यायची. त्यातलं जे पाणी आहे दूध किंवा मग साखरेचं सुटलेलं ते पूर्णपणे आपल्याला आटू द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकताय मस्त असा हा शिरा झालेला आहे. आता जे मी झाकण ठेवलेलं ते साधारण 2 मिनिटासाठी ठेवलेलं आणि लो फ्लेमवरती ठेवलेलं आहे. एकदा मी मध्ये झाकण उघडून बघितलेलं की व्यवस्थित असं झालेलं आहे की नाही ते एकदा परतलं आणि पुन्हा झाकण ठेवून असे 2 मिनटं फक्त मी झाकण ठेवलेलं. तर मग बघू शकताय 2 मिनिटानंतर एकदम भारी असा मऊ लुसलुशीत दाणेदार असा हा शिरा आहे तो तयार झालेला आहे. हा तुम्ही खाताना तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की हा भगरचा शिरा आहे. जसा आपला प्रसादाचा रव्याचा शिरा बनतो त्याच पद्धतीने हा तेवढाच गोडवा, तेवढाच मऊ लुसलुशीत दाणेदार असा हा भगरचा शिरा उपवासाचा शिरा बनवून तयार झालेला आहे. एकदम मस्त असा हा शिरा तयार झालेला आहे. आणि आतासुद्धा मी गॅसची फ्लेम आहे ती बंद केलेली नाही आहे, लो फ्लेमवरती याला परतून घेतलेला आहे. जसं आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. जर तुम्हाला याच्यापेक्षा ड्राय पाहिजे असेल तर तुम्ही अजून थोडा वेळ परतून घेऊ शकताय किंवा मग थोडासा जर तुम्हाला पातळ पाहिजे आहे तर त्याच स्टेजला तुम्ही गॅस आहे तो बंद करू शकताय. चला, उपवासाचा मऊ लुसलुशीत एकदम दाणेदार भगरचा शिरा तयार झालेला आहे आणि त्याची प्लेटिंग करण्यासाठी मी त्या शिऱ्याला वाटीमध्ये काढून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय किती भारी असा हा शिरा आहे तो तयार झालेला आहे किंवा मग भगरचा हलवा एकदम मस्त असा हा तयार झालेला आहे. बघितल्या बघितल्यावर तोंडाला पाणी सुटेल एवढा हा भारी एकदम प्रसादासारखा तयार झालेला आहे. एकदा तुम्ही हा शिरा आहे तो नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्स करून नक्की कळवा. गार्निशिंग करण्यासाठी माझ्याकडे तुळशीचं पान नव्हतं पण पुदिन्याचं पान होतं, तेच लावून घेतलेलं आहे आणि किती सुंदर असा हा शिरा आहे तो दिसत आहे आणि जेवढा सुंदर दिसतो तेवढाच हा खाण्यासाठी सुद्धा स्वादिष्ट लागतो. चला, मस्त असा हा शिरा आहे भगरचा तो तयार झालेला आहे.
नेहमी उपवासामध्ये त्याच भगरचा भात, शेंगदाण्याची आमटी किंवा मग साबुदाण्याचे प्रकार खाऊन खाऊन जर कंटाळला असाल तर एकदा हा शिरा आहे तो नक्की बनवून बघा. मस्त अशाच आणि नवनवीन रेसिपी आहेत उपवासासाठी, त्या आपल्या चॅनलवरती अगोदर अपलोड केलेले आहेत, तर एकदा चॅनलला नक्की भेट द्या आणि या उपवासाच्या रेसिपी पाहून घ्या. जर तुम्हाला ह्या रेसिपी आवडल्या किंवा मग ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी, जास्तीत जास्त नातेवाईकांना शेअर करा. चला, अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही पाहू शकताय. चला तर मग आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूयात. तोपर्यंत बाय बाय.